कुठे चालले आम्ही फिरायला?
मी आता पोहोचलोय bopdev माचीला. और पीछे देखने का तो पीछे है.
आमचे कोरिओग्राफर आणि एवढे सर्व नॉन डान्सर होते की नाही? अरे यार का.
ए श्री, काय खायचंय? होय, उठा माडी.
हॅलो एव्हरीवन, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे संडे आणि अं, कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल ह्याच्या आधीचा, येऊ शकता येऊ शकता येऊ शकता. <laughs> रीलची प्रॅक्टिस चालू आहे.
Yes, hi everyone.
तर येस, जसं की मी मागच्या म्हणजे आधीच्या व्लॉगमध्ये बोललेली की अं, मी निघते कारण माझं ऑफिस स्टार्ट होतं आहे. तर गेट टुगेदर सर्वांनी मिळून केलेला आहे प्लॅन. तर काल एक झालं आणि आजचा प्लॅन आहे आमच्या इथे एक bopdev ghat आहे, तर तिथे जायचं आहे आणि संध्याकाळी डिनरचा प्लॅन आहे. तर bopdev घाटला थोडीफार फॅमिली आहे आणि डिनरला ऑलमोस्ट असतील सगळे.
तर आम्ही चाललेलो आहोत bopdev घाटामध्ये आणि अ, चार पाच फॅमिली रेडी झालेले आहेत आणि जास्त करून हट्ट जे केलेलं आहे ते ज्ञानू आणि साक्षी त्या दोघींनी खूप हट्ट केला. खूप दिवसापासून म्हटलेले, भैया कहीं जाते कहीं जाते, चलो ना घूमने, ये अंकल आंटी हमारा सुनते नहीं, आपका सुनते तो प्लीज थोडा प्लॅन करो. तर आज आम्ही तो प्लॅन केलेला आहे आणि अ, bopdev ghat आम्हाला इथून हार्डली वीस पंचवीस मिनिटावर आहे. तर अ, सगळे आम्ही तिकडे चाललो आहे आणि पुढे आहे खूप सारी धमाल मस्ती करायची. खूप सारे रील आम्ही डाउनलोड करून ठेवले, तिथे नेटवर्क येईल नाही येईल म्हणून हां त्यापैकी किती बनवायचे बघायचे, कारण थोडे डान्समध्ये कच्चे आमचं पार्टनर, त्याच्यामुळे हां.
आता किती बनवणार ते माहित नाही. असं काही
तर अ, चला आता आम्ही निघतोय.
By the way next Sunday मग मी मुंबईला असणार, काय बोलताय मग? हा
त्याच्यासाठी मी एक वेगळा रील बनवेल, एक देवदास तेरे नाम टाईपचा असं एक मस्त रील बनवेल त्याच्यासाठी. आणि हो हो स- म्हणजे थोडं मिक्स फिलिंग्स आहेत.
होप सो मी लवकर येईन पुण्यात, मला लवकर जॉब लागला पाहिजे.
बायको चालली, आनंद होतोय, बायकोला सोडून म्हणजे बायको मला सोडून जाते त्याचं दुःख पण होतंय. त्यामुळे अ, कधी मला सोडून राहिली नाहीये ना, त्यामुळे मला माहिती नाही.
तू राहिलास तू राहिलाय?
जाऊ द्या हो, चालायचं आहे की नाही.
ठीक आहे.
चला.
प्लीज जसं की मी सांगितलं कमेंटमध्ये ब्लेसिंगची गरज आहे मला, ब्लेसिंग द्या, माझं लवकरात लवकर होऊ दे पुण्यात.
हो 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 नाही नाही, आ- मला मला ब्लेसिंगची गरज नाही. तुम्ही फक्त ना रेफरल टाका, सर रेफरन्स द्या की हा विशाल इथं जॉब आहे, मला ते पाहिजे. मला नको ब्लेसिंग. खूप ब्लेसिंग आहे माझ्याकडे, मला रेफरन्स द्या, माझ्या बायकोला इथेच राहू द्या माझ्यासोबत.
सगळ्यांच्या आशीर्वादाची खूप खूप गरज आहे.
हा.
लवकरात लवकर मी माझ्या नवऱ्यासोबत इथे पुण्यात येऊ दे राहायला.
हो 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 हो.
लवकरात लवकर झालं पाहिजे माझ्या जॉबचं.
पाऊस वाढलेला आहे. चला आम्ही आता निघतो, अ, खाली थर्ड फ्लोअरवर जायचंय.
वेट करते.
पाल्ले एक दोघं पण रेडी झालेले आहेत. रेडी. आमचा हिरो तर एकदम रेडी आहे. या या पोरीसाठी एवढं सगळं झालेलं आहे, याने हट्ट केलाय म्हणून चाललोय आम्ही. बोपदेवचा काय प्लॅन नव्हता, हिच्यासाठी रेडी झालोय सगळे.
चला, कुठे चालले आम्ही फिरायला? कुठे फिरायला जायचे?
किती किती स्ट्रगल आहे. थर्टी सेकंडचा रील फक्त सगळ्याला दिसतो, त्याच्या मागे किती स्ट्रगल आहे.
तो ये ये वाला जो हमने किया ना, ये वाला ये ये किया ना, तो ये हम जब ये वाला स्टेप करते ना, एक दो, तो ये वैसा ही है,
ओके, सो मैं
जाऊ दे, आम्ही चहा एन्जॉय करतो, तुम्ही करा, आम्ही चहा एन्जॉय करतो, तुम्ही प्रॅक्टिस करा.
फिर सिर्फ इधर करना है. चलो पहले स्टेप्स पहले स्टेप्स पहले स्टेप्स कर लो, फिर गाने पे करते हैं.
ओवी ओवी
कालपासून खाल्लं नाही मी जरा.
टाळंग.
ओवी, चला चला चला
ओवी आणि मी.
चला ब्लॅक घातलं, एक दोन तीन चार.
ब्लॅक ब्लॅक हो गेले लेकिन.
चला चला चला, ऑल सेट ऑल सेट.
हा, हे
चलो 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 चलो, जल्दी निकलो जल्दी.
चला सर्व सदस्य आले आहेत, फक्त एक ते स्वप्नील भाऊ थांबलेले आहेत. स्वप्नील भाऊंची वाट बघतोय आम्ही.
ते व्हिडिओ बघताना बोलते सगळ्यात आधी मीच आलेलो.
<laughs> कुठे चालली ओवी तू?
बू चालले म्हण बू बू.
ओवी कुठे चालली? सगळ्या सगळ्या आमचे जेवढे ऑडियन्स आहे सगळ्यांना सांगतो, ओवीने आंघोळ नाही केलेली आहे. विदाउट विदाउट आंघोळ येते ओवी. <laughs> कारण आमच्या बाळाला आंघोळीची गरज नाही, अशाच खूप गोड दिसते बाळ. हो आहे की नाही ओवी?
पावसात भिजणार आहे मी, भिजणार आहे म्हण, आहे का ना मम्मा?
हो बसा बसा बसा. तर आम्ही आता पोहोचलोय bopdev माचीला आणि आमचे काही सदस्य तिकडे मागे राहिलेले आहेत. आम्ही एवढे लोक पोहोचलो इथे आणि मस्त पावसाचा आस्वाद घेत आहेत. ओ एन्जॉय करताय ना?
एकदम खूप खूप एन्जॉय करतो.
आणि आमच्या दोन हिरोईन. वा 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 वा. अरे वा वा. नेहमीच आमचा पॉइंट आहे.
Talk to my hand, talk to my hand.
येतो माय लुंगा, येतो माय लुंगा व्हिडिओ. ते ते राहिलेले आमचे सदस्य आम्हाला सोडून पुढे निघून आलेले, यांना शोधण्यासाठी आम्ही एक पथक पाठवलेलं, पण काय यांचा शोध लागलाच नव्हता.
कळत असेल किती थंडी इथे, त्यामुळे त्यामुळे जॅकेट घेतलेलं आहे, जॅकेट घातलंय.
जाशील उडून. हा भयंकर म्हणजे भयंकर पाऊस होतोय, मला पुढचं काही दिसत नाहीये.
पाऊस
अ, जोराचा वारा सुटलाय, वादळ येण्याची शक्यता आहे. आणि अ, आम्ही एवढं म्हणजे काय म्हणतात त्याला, एवढी अ, काय म्हणतात रिस्क घेऊन इथे आलोय ब्लॉग बनवण्यासाठी.
रिस्क वगैरे असं काही नाही, कारण इथे भर
अ, भरपूर रिस्क. मी आता एका अ, खोल दरीवर उभा आहे. मी इथून जवळपास अ, सहाशे ते सातशे फूट खोल दरी आहे.
मम्मी मम्मी हे फक्त तुझ्यासाठी बोलतायत, म्हणजे सासूबाईसाठी.
मी एकदम कडेवर थांबलोय. सासूबाईंनी इन्स्ट्रक्शन दिली होती, जावई बापू पुढे पुढे जायचं नाहीये.
मम्मी
आणि मी बघा कठाडावर उभा आहे, खाली खूप खोल दरी आहे.
नाही मम्मी, आज खूप आणि संडे आहे त्यामुळे बरेच लोक आले, गर्दी आहे.
रिस्क नाही नाही छान आहे, संडे आहे, गर्दी आहे चांगलीच, पाऊस पडतोय, छान वारा सुटलेला आहे, खूप छान वाटतंय बघून. आणि अ, पाऊस चालू झाल्यापासून आम्ही पहिल्यांदा मला वाटतं असं मी बाहेर आलेलो आहे.
हाय.
आणि अ, खरंच आहे, जास्त रिस्क घ्यायची नाही. मी काय खोल दरीवर वगैरे उभा नाहीये, मैदान आहे चांगलं, अ, तिकडून छान व्ह्यू दिसतो.
हा,
तर अशी रिस्क वगैरे घेऊ नका, रील वगैरे छान आता जाऊ नका, एन्जॉय करा मस्त आणि स्टे ट्यून. हा, और पीछे देखने का तो पीछे है तूफान.
आमचे कोरिओग्राफर आणि एवढे सर्व नॉन डान्सर.
तीन स्ट्रेट पुढे व्हायचं सरळ. हा, हे दोन हात खाली असे ठेवायचे. सो वन टू थ्री, तीन गेलं. सो मौसम बेईमान कहा पुरा देख. हा, तिकडे घ्यायचं, हम तुम. हा, तर हा, हे जसं दोघी जवळ आले तसं हे.
हा.
कहा चले
कट कट, मी नाही, मी घेते तुला, असू दे, काय होतं त्यात, काय कट. तू नाही डान्स करत आराध्या? का रे, का
अरे देखा तो हो गया ना.
नाही आवडत मला.
चला सगळे सोबत पहिले पुढे, पहिले पुढे. हा, उजवा हात तोंडाजवळ, हा पुढे. हा,
हा, हम तुम
डायरेक्टर साहेब ए, तुम दोनों
जमेल हो, जमेल.
दोनों सामने रहोगे, हाँ? ये तुमको लीड करेंगे, बाकी सगळे तुम्ही नाही ना बाजूला चला. हा, आता हे ह्याच ह्याच फॉर्मेशन मध्ये थांबायचा, जोड्या तोडू नका आता. तर हे फक्त खालून हात घ्यायचे, एक दोन तीन, फक्त हात वर खालून.
अरे दादा, फोटो तिथं का इथं?
मस्त पावसात वगैरे भिजून झालेलं आहे आणि रील तर एवढे शूट केलेत ना खरंच, आणि खूप टाइम नंतर पावसात भिजलोय. आणि येस, सगळे आता ब- मक्का खाण्यासाठी, कॉर्न खाण्यासाठी तिथे थांबलेत आणि कारण थंडी भरपूर आहे, भरपूरच थंडी आहे आणि त्यात पावसात भिजलोय त्याच्यामुळे सगळ्यांना अजून थंडी वाजते. तर चहा तर घ्यायचंच आहे, चहाच्या आधी म्हटलं होऊन जाऊ दे मस्त गरमा गरम कॉर्न, त्यामुळे आलोय. हा मस्त पावसात वगैरे भिजून झालेलं आहे सर्वांचं आणि परत घरी येऊन रेडी होऊन आम्ही निघालो आहोत डिनरला. झाली की नाही तयारी, होते की नाही? अरे यार काय <laughs> मगाशी पण व्हिडिओच्या स्टार्टिंगला तू असंच केलंस. तर येस, आम्ही झालो तयार. तर आता खाली वेट करताय सर्व, होतं टाईम लवकरात लवकर निघायचं, पण ॲज it is सर्वांना लेट झालेलंच आहे कारण फ्रेश वगैरे जे व्हायचं होतं, कारण सर्व भिजलेले होतो आम्ही, त्यामुळे होप सो आता सर्वांची तयारी झालेलीच असेल. आता आम्ही जातो कुठपर्यंत खाली. Stay tuned.
चला तुम्ही बघू शकता सुंदर सुंदर चेहरे मस्त तयार वगैरे होऊन निघालोय आम्ही आता. अरे हा, अरे सगळ्या सुंदर चेहरे, हे कपल नव्हते मागाशी, येस आता आलेले आहेत. आणि वन्स अगेन आमची ओवी चली फिरायला.
Pure non veg but veg पण आहे, <laughs> त्यामुळे आम्ही इथे आलेलो आहोत. आम्हाला हे ट्राय करायचं होतं, सी फूडसाठी स्पेशल आहे बोलले, अ, ब- ऐकलं होतं, त्यामुळे आम्ही आलो आहेत. आणि आमच्यामध्ये half of the peoples vegetarian आहेत, पण इथे आम्ही कन्फर्मेशन आम्हाला मिळालं की इथे व्हेज पण आहे, बट लिहिलं आहे त्यांनी फक्त बोर्ड प्युअर नॉनव्हेज, त्यामुळे आम्ही आलो आहे.
ओवी चिची खायला आली का तू? चिची खायला आली? काय खाते? कुठे होते? <laughs> तुला तर नेहमीच घेणार आता ब्लॉग मध्ये.
मगाशी पण मला असं करते हो, मला घेऊ नका, कट करा.
हा, लपतोय मस्त ब्लॉग मध्ये. श्री काय खायचं रे? ए श्री काय खायचंय? ओय उठा माडी, मटन पिझ्झा. आतमध्ये येतो.
लेट आले म्हणून सगळ्यांनी टाळ्या वाजवणार आहे ना, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
अहो आम्ही आलो या, सकाळी सकाळी जायचं होतं, आम्ही सगळे इकडे आलो या.
ओ आले.
येवा येवा, कोकण आपलोच कसा.
अरे नाही नाही, ओवी ओवी ती शॉक मध्ये, ती शॉक मध्ये.
एकत्र येण्याचं कारण एवढंच एकमेव आहे, अक्षया ताई म्हणजे माझी सूनबाई.
हा, ओके.
हा, सूनबाई सूनबाई
हा.
म्हणजे ओवी माझी दीदी.
सूनबाई
मी माझी दीदी. हा.
सूनबाई रे. जसं आपण आज एकत्र आहे असं कायमस्वरूपी त्यांना एकत्र आपल्याला आपल्या सोबत हे कायमस्वरूपी ठेवायचं आहे. तर हा की ते सगळे आपल्यात कायमस्वरूपी हे असायला पाहिजे.
सगळ्यांनी असा आशीर्वाद द्या की ती परत यायला पाहिजे.
काय वाटलंय की ना तुला?
या इटीत हा
तर माणूस काय ते बोल राहिला आणि तू खातोय गपा गप.
कोण?
हा?
माझी सगळ्यांना विनंती आहे, ज्यांना कोणाला जे प्रयत्न करता येईल त्यांच्यासाठी हे सगळ्यांनी करावे.
होय होय होय
आणि त्यांना या इटीत जसे आपण आज इथं जमलेलं आहे, बसलेलं आहे, असंच कायमस्वरूपी आपल्या ते असायला पाहिजे.
होय
ठीक आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा.
होय होय.
ठीक आहे.
चला, एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
कोंबडी बोल रे तू.
नाही, त्याला खाऊ दे बाबा.
होय. तर मित्रांनो, सर्वांचं जेवण करून झालेलं आहे आणि या ब्लॉगचा एंड करायची पण वेळ आलेली आहे, तेव्हा या ब्लॉगचा आम्ही इथेच एंड करतोय. सर्व जेवण करून सुस्तावले सध्या, त्यामुळे जसे सुरुवातीला एक्सायटेड तसे दिसणार नाहीत. हे बघा काय म्हणते ती या. हा हा बडीशेप खायला या. कसा आहे सर राव?
Okay, good night.
कोल्हापूरचा गडी. हा, ओ हॅलो, ओ मोठे माणसांनो, चला बाय बाय करा. चला, या ब्लॉगचा आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.